सत्यासाठी Mummy विरोधात ठाम उभी राहणार मंजू, सत्याला मिळणार का तिकीट? constable manju मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. या सगळ्यातच आता पुन्हा एकदा मम्मी आणि मंजूमध्ये होणार आहे घमासान. येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, जो खूपच धमाकेदार आहे, ज्यामध्ये बघायला मिळते की मंजू आपली कामात व्यस्त असते तेव्हा तिथे पोहोचते मम्मी आणि ती मंजूचा हात घेते आणि तो हात मुरडते. मंजूला खूप त्रास होतो. त्यावर मंजू विचारते की काय झालं, तेव्हा मम्मी म्हणते की नेबळट, तुला मी जे सांगितलं होतं ते तू केलं नाहीस ना, सत्याला तू अजिबात समजावलं नाहीस ना. त्यावर मंजू म्हणते की मम्मी, तुम्ही सत्याच्या मनाचा तरी विचार करा. मम्मी म्हणते की मला ते काही माहीत नाही, तू सत्याला फूस लावली असेल म्हणूनच सत्याला आता तिकिटाची आस लागलेली आहे. त्यावर मंजू मात्र सत्यासाठी आता ठामपणे उभी राहताना दिसत आहे. ती म्हणते की मम्मी साहेब, सत्याच्या मनाचा विचार करा, एवढंच काय तर लोकांना सुद्धा सत्या नेता म्हणून हवा आहे आणि काही झालं तरी मी सत्याची साथ सोडणार नाही आणि त्याच्यासोबत आता मी कायम अशीच ठाम उभी राहणार. तर सध्या तरी मम्मीच्या विरोधात जाऊन आपल्या सत्याची ठामपणे बाजू मांडली आहे मंजूने आणि त्याची साथ देण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतो हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.